हम्म? आणखीन आहे का ते पपई
काय? अगं तुझं का बाहेर गेलं का काय? नाही मी खास खाण्यावर कशी आता दोन चार केळं खालेत आता पपई खाल्ली.
आयो एक
शाबूची वाट बघत तुमची खाण्यावरच का काय?
आजी उपास आहे की हो मला
हा?
उपास आहे वय मला द्या की काय असलं तर भावाचा उपवास आहे वय.
अगं उपास जरी असला तरी जनावरासारखं खाणं आहे का हे? भावाचा उपास आहे मग खा सगळं ही.
आम्ही एक फोड खाऊ तर तुम्ही काटा काढला सगळ्या पपईचा मग काय आहे तर बस आहे बाबा खाली
ही काय? काय तुला पटत आहे ग? अगं उलसक मनाला काही जगा जगाची नाही तर नाही मनाची तरी लाच गाळ बागळ जा उलसक. तीन चार डझन केळं आणले होते ते केळ तर नंतर पडून दिले का ग?
काय हाय का खायला
नुसतं खाण्यापुरती ती कोणी ती वाहलवणी.
काय आहे हातात
धर हा खा बघ काय ती.
खाऊन दे गं भुक्याली ती.
अरे काय आहे?
जरा
तुझं बी काय भान गेलंय र? वाचा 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 नुसतं खाण्यावरच आहे काय
सकाळपासून काय नाही वय खाल्लं
हा, भुक्या भुक्याली
जनावराचा खाजा खाल्ल्यावर नाही बचा बचा.
भुक्याली काय ती?
काय भूक केली? रात्री काय झोप उपाशी झोपली होती काय?
हो वय उलचकच खिचडी खाऊन झोपले होते वय बु- ते अं, तांदळाचा सगळं पाणी झालं का पोट नाही ना भरत भाताने
का? मग किलोक्षे करायचे दुसऱ्या दहा पंधरा भाकरी करायच्या खायच्या धापा धापा. तुला का बंद नाही का कुणाचं?
हे हे कुठं कुठं अं, भूक लागत नाही हे कुठे ते मगापासून मग
शे कुठ नाही नाही. तुला उद्यापासून रानात नेते. ताणी ती तुला रानात बघ कशी तिथं भाकर जाती का काय जाती ती आरीनं.
तिला नाही वय काम होत.
बरं बघते ना कसं होत नाही काम ती.
मी
नाही होत.
हा.
काम करीन पण मला दहा मिनिटाला अर्धी भाकर लागल तुम्हाला सकाळी तुम्ही
एक खा ना. आपल्या बापाच्या घरचा ती बाबा आहे शेतवाला.
मी काम करीत करीत खाईन अशी तर कुठीत कुठीत मी असं हातात धरून एक घालून खुरपीत
कसं? काय पोटला बांधशील का काय ती भाकर? खुरपी चिन्ह कमरायचं गवत आहे तिथं.
हम्म, झोपायला गादीसारखं
हा बाप आहे तिथं झोपून द्यायला आपला. लय करावं लागतंय. इथं कुठं असं बसून खायचंय.
आणखीन एखादी पपई नाही का द्या की मग
हाय ना? आता नाही चिरायची आम्हाला पुन्हा चिरायची. हाय थोड्या वेळाने.
कवाशी तिथं
तू जातो
दिकी ग काय होतंय?
हं.
आपल्या घरी जा तू पुन्हा चिरणार आहे मी. आता नाही चिरणार. बाद झाला.
आय दिगय दी.
मी हलतच नाही तुम्ही जवळ दुसरी पपई चिरीत नाही तर मी हलतच नाही तो चिरा की लगेच
हो. बरं बघते ना. बघते बघते बघते. हो. आटप पाणी टाक मला आंघोळीला. केळ खाती जांभो खाती सीताफळ खाती आल्यापासून खाती खाती येत बाबा. तरी नाही म्हणती अजून.
द्या की काहीतरी
काय खाती आता? मला खा.
ह्याच्यात काय आहे?
दही आणलंय राहू दे. पिचीन.
पुरी ह्याच्यात काय आहे?
भोपळा आहे.
हम्म, भोपळा आहे काय
हा.
कशा बघा त्या माणसाने खावा का नाही खावा
गप आहे. अगं सारखी खातीस ना वाईस नाही तू. तुला काय नाही खायला मला सांग ना.
काम बी सुरू आहे की माझं हे काय कुटायला हे कुठे ते इकडं मग इकडं भूक लागत की
काय? काय काम सुरू आहे तुझं? काय की बाबा?
आणखीन काय आहे का हे भोपळ्याला तवच नाही बरं कसला भोपळा आणलाय असला गोड ना धोड
हाय ना. आहेत भाकरी आहेत का हा. चव नाही ना आता पोट भरत आलंय ना तुझं म्हणून तुला चव नाही.
म्हणजे हुडू हुडू तर नाही ताना तुला खाला त्यांनी पोट भरून का आणखी शाबू खायचंय मला का होतंय काय माहिती आता
तिला विचार ना का होतोय ते.
ते गेलं ना बाहेर आता शाबू.